Hello students, standard sixth chapter uh, number sixteen, subject mathematics, chapter number sixteen, quadrilaterals. The next topic of this chapter is diagonals of quadrilateral. पुढचा घटक जो आहे तो आपण या ठिकाणी समजून घेऊयात, ज्याचं नाव आहे डायगोनल्स. डायगोनल्स कशाला म्हणायचं आहे, क्वाड्रिलॅटरलचे डायगोनल्स म्हणजे काय ते आपण समजून घेऊ आणि त्यावर आधारित जे काही क्वेश्चन्स आहेत ते सुद्धा आपण समजून घेऊ आणि म्हणून आपण अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहायचा आहे. या फिगरमध्ये आपल्याला जो Quadrilateral दिसत आहे पहा, याचं नेम आपण याप्रमाणे घेऊ शकतो, Quadrilateral A B C D, किंवा या बाजूने गेलात तर Quadrilateral A D C B. यामध्ये अपोजिट अँगलचे जे व्हर्टेक्स पॉईंट आहेत ते एकमेकांना सेगमेंटच्या सहाय्याने जोडलेले आहेत. पहा, point A and point C हे अपोजिट अँगल्स आहेत. ए जवळचा अँगल आणि सी जवळचा अँगल हे अपोजिट अँगल्स आहेत, त्यांचे व्हर्टेक्स एकमेकांना सेगमेंटने जोडलेले आहेत. आणि मग अशा पद्धतीने आपण जेव्हा अपोजिट अँगलचे व्हर्टेक्स सेगमेंटने जोडतो तेव्हा जो सेगमेंट मिळतो त्याला म्हणायचं आहे डायगोनल्स ऑफ Quadrilateral. कोणत्याही क्वाड्रिलॅटरलमध्ये अपोजिट अँगलचे व्हर्टेक्स एकमेकांना लाईन सेगमेंटच्या सहाय्याने जर जोडले गेले तर त्या लाईन सेगमेंटला त्या क्वाड्रिलॅटरलचा व्हर्टेक्स असं म्हणायचं आहे. Definition of this diagonals is here. The line segments which join the vertices of the opposite angles of a quadrilateral are the diagonals of the quadrilateral. जे आता मी सांगितले तेच या ठिकाणी इंग्रजीमधून तुम्हाला सांगितलेलं आहे. अपोजिट अँगलचे व्हर्टेक्स एकमेकांना ज्या लाईन सेगमेंटने जोडले जातात, म्हणजे इथे सेगमेंट ए सी आणि दुसरा आहे सेगमेंट बी डी, हे जे काही दोन सेगमेंट काढून दाखवलेले आहेत हे दोन सेगमेंट म्हणजेच डायगोनल्स ऑफ Quadrilateral. कोणत्याही डायगोनलला फक्त आपल्याला दोनच डायगोनल्स काढता येतात. We can draw only two diagonals for any quadrilateral. Quadrilateral तुमचा कसाही असेल, कोणत्याही प्रकारचा असेल तरी त्याला फक्त दोनच डायगोनल्स काढता येतात. तर या पद्धतीने इथे खाली सुद्धा आपल्याला पहा एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. Cut out a paper in the shape of quadrilateral, make fold in it that join the vertices of opposite angles. What can these folds be called? आता पहा इथे त्यांनी करून दाखवलेलं आहे, तर आपण ते करून पाहू. पहा इथे मी हा एक Quadrilateral पेपरवर कट करून घेतलेला आहे. आता या Quadrilateralमध्ये अपोजिट अँगल्स आपण समजून घेऊ आधी. हा इथला जो अँगल आहे याच्या अगदी अपोजिट हा इथे अँगल आहे. पहा, तर हे जे दोन अँगल्स आहेत हे आपल्याला या ठिकाणी एकमेकांना जोडायचे आहे, तर त्याच्यावर फोल्ड करायचे. पहा, त्या अँगल्सला दोन अँगल जे आहेत ते आपण या पद्धतीने त्याचे व्हर्टायसेस जे आहेत ते फोल्ड करणार आहोत. त्याची घडी आपल्याला घालायची आहे. This is first fold, ही पहिली घडी घातली आहे. त्यानंतर त्याला दुसरी आपण घडी त्याच पद्धतीने घालायची आहे. सेकंड फोल्ड जो आहे हा, हा ही जी घडी दिसते आपल्याला first fold, it is a first diagonal of this quadrilateral. आणि सेकंड जो आहे आता इथला हा अँगल आणि हा अँगल हे एकमेकाचे अपोजिट अँगल्स आहेत. तर ते दोन अँगल्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी त्याचे व्हर्टेक्स जे आहेत ते फोल्डच्या सहाय्याने एकमेकाला जोडायचे आहेत. तर ते दोन अशा पद्धतीने त्याला आपण फोल्डिंग करूयात. पहा, तर हे जे काही फोल्डिंग आपल्याला दिसतंय हे फोल्डिंग म्हणजेच या ठिकाणी या Quadrilateralचे डायगोनल्स आहेत. तर डायगोनल्स म्हणजे काय, Quadrilateralच्या अपोजिट अँगलचे व्हर्टायसेस जॉईन करणाऱ्या लाईन सेगमेंटला त्या Quadrilateralचा Diagonal असं म्हणायचं आहे. तर ही जी काही ॲक्टिव्हिटी आहे ही ॲक्टिव्हिटी पण तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. सोपी ॲक्टिव्हिटी आहे. त्याची डेफिनेशन याप्रमाणे आपण आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करायची आहे, त्याच्याखाली ही फिगर काढायची आहे आणि त्या फिगरच्या समोर हे जे काही इथं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते एक्सप्लेनेशन आपण त्या ठिकाणी लिहून घ्यायचं आहे. नेक्स्ट टॉपिक, पुढचा जो काही टॉपिक आहे आपल्याला तोही समजून घ्यायचा आहे पायामध्ये की what is the sum of all angles of a quadrilateral. एखाद्या Quadrilateralच्या सर्व अँगल्सची आपल्याला जर सम विचारली तर ती किती येऊ शकते, किती येते, तर हे आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. आपण मागच्या चॅप्टरमध्ये sum of all angles of a triangle हा भाग पाहिला होता. पहा, sum of all angles of a triangle is one hundred eighty degree. Triangle जर असेल तर त्याच्या तिन्ही अँगलच्या मापांची बेरीज ही वन हंड्रेड एटी डिग्री येते. मग त्याच पद्धतीने इथे हा Quadrilateral जो दाखवलेला आहे याला फोर अँगल्स आहेत, angle number one, angle number two, angle number three and angle number four. तर या फोर अँगलच्या मापाची आपल्याला बेरीज म्हणजे सम काढायची आहे, तर ती सम किती यायला पाहिजे, तर ते आपल्याला इथे समजून घेण्यासाठी एक ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, ती आपण इथे समजून घेऊ. पहा, तर या Quadrilateralमध्ये सेगमेंट पी आर काढलेला आहे, म्हणजे हा Diagonal काढलेला आहे. It is a diagonal of this quadrilateral. या डायगोनलमुळे काय झालंय तर हा जो काही Quadrilateral आहे तो दोन ट्रायंगलमध्ये विभागला गेलेला आहे. पहा, हा एक मी त्याला रंगवतोय. पहा, एक रंगवलेला ट्रायंगल आणि एक न रंगवलेला ट्रायंगल, असे दोन ट्रायंगल आपल्याला याच्यामध्ये दिसून येतील.
म्हणजे आपल्याला रंगवल्यामुळे स्पष्ट कळेल की कोणते दोन ट्रायंगल या फिगरमध्ये तुम्हाला दिसत आहेत. हे ट्रायंगल जे बनलेले आहेत ते कशामुळे बनले, तर हा मध्ये आपण Diagonal काढला. या Diagonalमुळे कोणत्याही Quadrilateralमध्ये आपण जर एक Diagonal काढला तर त्या एका Diagonalमुळे त्या Quadrilateralचे दोन ट्रायंगलमध्ये रूपांतर होतं. This is first triangle and this is second triangle. तर हे दोन ट्रायंगल आहेत पहा. तर एका ट्रायंगलच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज वन हंड्रेड एटी डिग्री असते. हा रूल आपण मागच्या चॅप्टरमध्ये पाहिलेला असल्यामुळे हा जो काही ट्रायंगल आहे, ट्रायंगल पी क्यू आर न रंगवलेला, याच्या तिन्ही अँगलच्या मापांची बेरीज वन हंड्रेड एटी डिग्री येणार, वन हंड्रेड एटी डिग्री. आणि हा जो रंगवलेला आहे ट्रायंगल पी एस आर, याच्या पण तिन्ही अँगलच्या मापांची बेरीज वन हंड्रेड एटी डिग्री येणार. आणि मग या दोघांना जर आपण ॲडिशन केली तर त्यामुळे दोन ट्रायंगल जर एकत्र मिळवले तर त्या त्यापासून हा पूर्ण तुमचा Quadrilateral तयार होतोय. म्हणजे दोघांच्या मापांची आपण जर बेरीज केली one hundred eighty plus one hundred eighty तर आपल्याला पूर्ण Quadrilateralच्या अँगलच्या मापांची बेरीज मिळणार आहे. आणि म्हणून इथे पहा, the sum of the measures of four angles of a quadrilateral is equal to one hundred eighty degree plus one hundred eighty degree means three hundred sixty degree. The sum of the measures of the four angles of a quadrilateral is three hundred sixty degree. It is very important rule. हा अतिशय महत्त्वाचा गुणधर्म आहे, तो आपल्याला इथे लक्षात घ्यायचा आहे की ज्याच्यावर आपल्याला काही एक्झाम्पल्स जर आले किंवा फिल इन the blanks सारखे प्रश्न आले तर ते सोडवता आले पाहिजेत. तर हाही भाग आपण नोट डाऊन करून घ्यायचा आहे आपल्या नोटबुकमध्ये. आपण या पद्धतीने फिगर काढून इथे जी काही माहिती दिलेली आहे ती व्यवस्थित पद्धतीने जर लिहून घेतली तर आपल्याला हा जो काही गुणधर्म आहे तो नीट समजून येणार आहे. Next topic is polygons. इथे पहा एक फ्लॉवर दाखवलेला आहे आणि त्या फ्लॉवरचे जे काही पेटल्स आहेत, पाकळ्या आहेत, त्या पेटल्सचे जे काही टॉप आहेत ते एकमेकांना अशा पद्धतीने सेगमेंटच्या सहाय्याने जोडलेले आहेत. Different types of flowers are there. वेगवेगळे फ्लॉवर्स आपण आपल्या अवतीभोवती पाहतो, त्याच्या अशा ज्या पाकळ्या आहेत, पेटल्स आहेत, त्याचे जे काही टॉप असतात ते जर आपण एकमेकांना असे जोडले तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फिगर्स अशा मिळतात. पहा, क्लोज फिगर मिळतात. तर इथे आपल्याला दिसेल की ही जी काही फिगर आहे यामध्ये साईड्स आहेत, आपण जर त्या काउंट केल्या, this is first side, this is second side, this is third side, this is fourth side and this is fifth side. म्हणजे या फिगरमध्ये फिफ्थ फाईव्ह साईड्स आहेत आणि क्लोज फिगर आहे. तर अशा पद्धतीच्या क्लोज फिगरला या ठिकाणी आपल्याला पेंटागॉन असं म्हणायचं आहे.
सिक्स जर साईड्स असेल त्याला आपल्याला त्या ठिकाणी हेक्झागॉन म्हणायचं आहे. सेवन साईड्स असेल त्याला आपल्याला हेप्टागॉन म्हणायचं आहे आणि एट साईड असेल त्याला आपल्याला ऑक्टागॉन म्हणायचं आहे. तर हे जे काही पुढच्या प्र पद्धत पुढचे जे काही फिगर्स आहेत की ज्यामध्ये आपल्याला different sides and different angles are there, वेगवेगळ्या प्रकारच्या संख्ये संख्येने साईड्स असतात. आपण आतापर्यंत Quadrilateral मध्ये फोर साईड्स पाहिल्यात आणि फोर अँगल्स पाहिलेत. आता त्याच्याही पुढे जाऊन एखादी अशी फिगर असेल की ज्यामध्ये फाईव्ह अँगल्स आहेत आणि फाईव्ह साईड्स आहेत, जशी ही फिगर आहे पहा, ज्याच्यामध्ये फाईव्ह साईड्स आणि फाईव्ह अँगल्स आहेत. तर अशा या फिगरला पेंटागॉन असं म्हटलेलं आहे. This is a definition of pentagon. इथून इथपर्यंत पहा, इथे ही ही डेफिनेशन आहे. The close figure obtained in this way by joining five points by five line segments is called a pentagon, and this is a figure of pentagon. This is a definition and this is figure. He पेंटागॉनची definition आहे आणि ही त्याची फिगर आहे. तर यामध्ये आपण पुढचा जो काही भाग आहे की यामध्ये Polygons असं म्हटलेलं आहे पहा. Polygons कशाला म्हणायचं आहे? थ्री साईड्स किंवा थ्रीपेक्षा जास्त साईड्स असलेली कोणती क्लोज फिगर जी असते तिला Polygons म्हणायचं आहे. पहा, खाली ते खाली तुम्हाला डेफिनेशन दिली पहा. ट्रायंगल्स म्हणजे थ्री साईड्स असतात, क्वाड्रिलॅटरल्समध्ये फोर साईड्स असतात, पॅन्टॅगॉन्समध्ये फाईव्ह साईड्स असतात and other close figures with more than five sides are called polygons. This is a definition of polygon and this is definition of pentagon. Pentagon is a one type of polygon. Polygons त्याला मराठीतनं बहुभुजाकृती असं आपण म्हणतो. तीन किंवा तीनपेक्षा जास्त साईड्स असलेल्या फिगरला Polygons म्हणायचे. मग त्या फिगर मोजून, सॉरी, त्या त्याच्या ज्या साईड्स आहेत त्या मोजून त्याची नावं होतात. थ्री साईड्स असतील तर त्या पॉलिगॉनला नाव दिलेलं आहे ट्रायंगल. फोर साईड असलेल्या पॉलिगॉनला नाव दिलेलं आहे Quadrilateral. फाईव्ह साईडच्या पॉलिगॉनला नाव दिलेलं आहे पेंटागॉन. सिक्स साईड्स असलेल्या पॉलिगॉनला नाव दिलेलं आहे हेक्झागॉन. सेवन साईड्स असलेल्या पेंट पॉलिगॉनला नाव दिलेलं आहे हेप्टागॉन आणि एट साईड्स असलेल्या पॉलिगॉनला नाव दिलेलं आहे ऑक्टागॉन. अशा पद्धतीची ही जी नावं आहेत ती नावं आपल्याला पुढच्या फिगरसाठी दिलेली आहेत, तीही आपल्याला इथे समजून घ्यायची आहेत. इथे आपण कोणते मुद्दे लिहिणार आहोत? तर फर्स्ट तुम्ही ही डेफिनेशन्स लिहायची आहे पॉलिगॉनची आणि पॉलिगॉनमध्ये त्यानंतर आपण हे पेंटागॉनची डेफिनेशन आणि त्याची फिगर याप्रमाणे काढू शकतो. त्यानंतर पुढचे जे काही फि डेफिनेशन्स आहेत पहा, त्या याप्रमाणे आपल्याला इथे लिहिता येतील. शॉर्टमध्ये आहेत. आपण हे सुद्धा आपल्या वहीमध्ये नोट्सच्या स्वरूपात लिहून घ्यायचं आहे. Polygon, the close figure with three or more than three sides are called as polygons. ही पण डेफिनेशन तुम्हाला लिहून घेता येईल किंवा पुस्तकात जी मी अंडरलाईन केलेली आहे ती सुद्धा लिहिता येईल. या दोन्ही डेफिनेशन्स त्या ठिकाणी सारख्याच आहेत. इथे फक्त तुम्हाला ट्रायंगल आणि Quadrilateralचा उल्लेख केला, पेंटागॉनचा पण उल्लेख केला आहे, पण तो उल्लेख न करता आपण असं पण म्हणू शकतो बा की the close figure म्हणजे बंदिस्त आकृती with three or more than three sides are called as polygons. मग यामध्ये pentagon, hexagon, heptagon and octagon, these are the next upcoming figures. Pentagon, close figure with five sides is called pentagon. बंदिस्त आकृती जिला पाच बाजू असतात, फाईव्ह साइड्स, म्हणून तो पेंटागॉन. हेक्झागॉनमध्ये close figure with six side, six side जर असतील त्याला काय म्हणायचं? हेक्झागॉन म्हणायचं आहे. सिक्स एक्स आलेला आहे पाहिजे सिक्समधला hexagon. Heptagon, close figure with seven side, seven sides असलेल्या क्लोज फिगरला हेप्टागॉन म्हणायचं आहे. आणि close figure with eight sides, eight side जर असेल त्याला म्हणायचं आहे ऑक्टागॉन. फाईव्ह साईडच्या फिगरला पेंटागॉन म्हणायचं आहे, सिक्स साईड्स असलेल्या क्लोज फिगरला हेक्झागॉन म्हणायचं आहे, सेवन साईड असलेल्या क्लोज फिगरला हेप्टागॉन म्हणायचं आहे, एट साईड असलेल्या क्लोज फिगरला ऑक्टागॉन म्हणायचं आहे. तर या डेफिनेशन्स आपल्या पुस्तकात नाही आहेत आणि म्हणून आपण या डेफिनेशन्स त्या ठिकाणी आपल्या वहीमध्ये व्हिडिओमध्ये पाहून छान अक्षरात लिहून घ्या, आपल्याला त्याचा निश्चित उपयोग होणार आहे. तर अशा पद्धतीने इथे जे काही वेगवेगळ्या प्रकारचे Polygons आहेत पुढचे, त्यांच्या फक्त डेफिनेशन आपण घेतलेले आहेत. याच्या आधीचे जे दोन Polygons आहेत ज्याला आपण ट्राय ट्रायंगल म्हणतो, ट्रायंगल म्हणजे थ्री साईड्स असलेली क्लोज फिगर, त्याला आपण ट्रायंगल म्हणतो, ती आपल्या परिचयाची आहे. आणि फोर साईड असलेली क्लोज फिगर म्हणजे Quadrilateral, ज्याचा आपण आत्ता या ठिकाणी स्टडी केलेला आहे. तर अशा पद्धतीचा हा जो काही भाग आहे की ज्यामध्ये साईड्सची संख्या जशी वाढलेली आहे तशी त्याची नावं बदललेली आहेत. पहा, थ्री साईड्स असलेल्या क्लोज फिगरला ट्रायंगल म्हणायचं आहे, फोर साईड असलेल्या क्लोज फिगरला Quadrilateral म्हणायचं आहे, फाईव्ह साईड असलेल्या क्लोज फिगरला पेंटागॉन म्हणायचं आहे, सिक्स साईड असलेल्या क्लोज फिगरला हेक्झागॉन म्हणायचं आहे, सेवन साईड असलेल्या क्लोज फिगरला हेप्टागॉन म्हणायचं आहे आणि एट साईड असलेल्या क्लोज फिगरला ऑक्टागॉन म्हणायचं आहे. अशा पद्धतीचे हे different type, these are the different types of polygons. आणि पॉलिगॉन म्हणजे काय, तर अशी क्लोज फिगर की ज्यामध्ये थ्री किंवा थ्रीपेक्षा जास्त साईड्स असतील. थ्री पाहिजेत, टू साईड्स असलेली तर क्लोज फिगर होणारच नाही आहेत, तर कमीत कमी थ्री आणि थ्रीपेक्षा जास्त अशा पद्धतीच्या साईड जर असतील तर त्याला आपण त्या ठिकाणी Polygons असं म्हणणार आहोत. आता इथे हा जो काय पेंटागॉन दाखवलेला आहे पहा, या पेंटागॉनच्या डिफरंट अँगल्स, त्याला फाईव्ह साईड्स आहेत आणि फाईव्ह अँगल्स आहेत. पहा, इथे हा एक अँगल आहे तयार झाला, फर्स्ट अँगल, हा second angle, third angle, fourth angle and fifth angle. तर हे जे फा five sides and five angle असतात. तसंच जसं हेक्झागॉनला सुद्धा सिक्स साईड्स असतील आणि सिक्स अँगल्स असतील, हेप्टागॉनमध्ये सेवन साईड्स आणि सेवन अँगल्स असतील आणि ऑक्टागॉनमध्ये एट अँगल्स आणि एट साईड्स असतील. तर इथे आणखी एक आपल्याला एक ॲक्टिव्हिटी जी आहे ती या पद्धतीने दिलेली आहे. Cut out a pentagonal piece of a paper. How many triangles do we get if we fold or cut along the dotted lines shown in the figure? Now you can find the sum of the angles of a pentagon. आता पहा, पेंटागॉनमध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी हा पेंटागॉन आहे, कारण याला फाईव्ह साईड्स आहेत. पहा, वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. यामध्ये हा जो काही पॉईंट आहे त्याला आपण जर नाव दिली समजा this A B C D and E, तर इथे हा जो काही पॉईंट ई आहे तो सर्व पॉईंटला या ठिकाणी जोडलेला आहे. पॉईंट ई हा डीला जोडलेलाच आहे, पॉईंट ई हा एला सुद्धा जोडलेलाच आहे, परंतु पॉईंट ई हा सीला जोडलेला नव्हता, तो आपण या ठिकाणी डॉट लाईनने जोडला. पॉईंट ई हा बी लाईनला, बी पॉईंटला डॉट लाईनने जोडला. तर इथे आपल्याला how many triangles, किती ट्रायंगल दिसतात, तर हा फर्स्ट ट्रायंगल तुम्हाला दिसेल पहा, बरोबर. त्यानंतर हा सेकंड ट्रायंगल असा आणि हा third triangle. There are three triangles, one two three. आणि मग या ट्रायंगल्सवरनं आपल्याला काय ओळखायचं आहे, म्हणजे आपण जर याला इथे कट केलं या डॉटेड लाईनवर तर तुम्हाला दाखवल्याप्रमाणे three angles sorry three triangles मिळणार आहेत. मग sum of all angles of this pentagon हे आपल्याला इथे विचारलेलं आहे. याच्या सर्व अँगलची आपण कशा पद्धतीने सम दाखवू शकतो, जसं पहा इथे आपण पाहिलं होतं या फिगरमध्ये आपण जर पाहिलं तर इथे आपण Quadrilateralमध्ये एक Diagonal काढल्यामुळे दोन ट्रायंगल आपल्याला तयार झालेले दिसले होते. आपण या दोघांची ॲडिशन केली, one hundred eighty plus one hundred eighty. तसंच इथे आता या पेंटागॉनमध्ये किती ट्रायंगल आहेत तर तीन ट्रायंगल आहेत. त्यामुळे आपल्याला जर पूर्ण पेंटागॉनच्या अँगलच्या मापांची बेरीज हवी असेल तर तीन वेळा आपण वन हंड्रेड एटी घेऊयात. One hundred eighty plus one hundred eighty या सेकंड नंबरच्या ट्रायंगलच्या तीन अँगलची बेरीज अँड थर्ड नंबरच्या ट्रायंगलच्या तीन अँगलची बेरीज असते वन हंड्रेड एटी. ट्रायंगलमध्ये तिन्ही अँगलची बेरीज वन हंड्रेड एटी डिग्री असते, याचा उपयोग केलेला आहे पहा इथे. First triangle, second triangle, third triangle, three triangles तयार होतात आणि म्हणून आपण one hundred eighty three times घेऊन त्यांचे ॲडिशन केलो. झिरो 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 तर झिरोच येईल. Eight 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 three ज twenty four, carry over two, two three four five.
That means this is the your answer of question. इथं काय प्रश्न विचारला तुम्हाला पहा बरं. Now can you find the sum of the angles of a pentagon? Find केलं आपण, किती आलं त्याचा answer? Five hundred forty degree. म्हणजे आपल्याला या ठिकाणी याचं जे आन्सर आहे ते लिहिता येईल पहा, sum of all angles of pentagon is equal to five hundred forty degree. तर ही काय ॲक्टिव्हिटी जी आहे ही सुद्धा अतिशय महत्त्वाची अशी ॲक्टिव्हिटी आहे आणि ती आपण समजून घेतलेली आहे. यामध्ये पेंटागॉन दाखवलेला आहे. पेंटागॉनच्या सर्व अँगलच्या मापांची बेरीज आपण काढलेली आहे आणि ती किती आलेली आहे? Five hundred forty degree. तर अशाच पद्धतीने तुम्ही पुढचा हेक्झागॉन असेल किंवा हेप्टागॉन असेल किंवा ऑक्टागॉन असेल त्यांच्यासुद्धा सर्व अँगलच्या मापांची बेरीज याच पद्धतीने काढू शकता. त्यासाठी आपल्याला त्या फिगरमध्ये एक पॉईंट जो आहे तो इतर सर्व पॉईंटला जोडून किती ट्रायंगल्स तयार होतात त्याचा विचार करायचा आहे. आणि तुम्ही ते one hundred eighty degree three times घेतलेले आहेत कारण थ्री ट्रायंगल तयार झालेले आहेत, बरोबर. त्या पद्धतीने जितके ट्रायंगल्स तयार होतील तितक्या वेळा वन हंड्रेड एटी घ्या किंवा त्याला तितक्या नंबरने मल्टिप्लाय करा. इथे तुम्ही वन हंड्रेड एटीला थ्रीने मल्टिप्लाय केलं तरी चालू शकतं कारण थ्री अँगल्स आहेत. मग one two three three times असे वन हंड्रेड एटी लिहिण्यापेक्षा तुम्ही वन हंड्रेड एटीला थ्रीने मल्टिप्लाय करू शकता. Three zero zero three eight ज twenty four carry over two three one ज three plus two five, answer same येणार आहे. One hundred eighty one hundred eighty one hundred eighty असं थ्री टाइम्स लिहिण्यापेक्षा वन हंड्रेड एटीला तुम्ही थ्रीने डायरेक्ट मल्टिप्लाय करा तरी आन्सर तेच येणार आहे. तर तर या रीतीने या व्हिडिओमध्ये आपण जे काही मुद्दे समजून घेतलेले आहेत ते सर्व मुद्दे व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहून आपण समजून घ्यायचे आहेत आणि ज्या काही नोट्स आपल्याला लिहायला सांगितलेल्या आहेत त्या सर्व नोट्स आपण आपल्या गणिताच्या वहीमध्ये चांगल्या अक्षरात लिहून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्याचा आपल्याला अभ्यास करताना निश्चितच फायदा होणार आहे. धन्यवाद.